हॅलो मित्रांनो, झाला चिखल आज लवकरच. दूध आलं नव्हतं आज चहा प्यायला, उशिरा येतो म्हणले दूध. आता आता दूध घेऊन आलंय ती. मग आज म्हणलं लवकरच चिखल हाणावा, सगळा चिखल हाणावा आणि चहा प्यायला जावा. आज चहा काय प्यायला नाही, लवकर आला होता चार वाजता. आज लवकरच उरकीला, काल लय उशीर झाला होता, तीन वाजले होते. तर आज लवकरच झाला, म्हणजे आज असा लवकर हाणला. काम बी सपसपाच उरकीलं काम, एवढं थापला आज सकाळपासून लवकर उरकीला म्हणून बरं झालं. हवा सुटली आता. मित्र आलता गाडी गाडीवर भेटायला मला, तिकडे गेलाय पलीकडं, भट्टी बघून आलो म्हणला मी तिकडली, मग तिकडे गेलाय. म्हणजे आता झाला माझा चिखल आज बाबा लवकर. काल साडेतीन तीन वाजले चिखलाला माझ्या. आज चहा पाणी केलं नाही काय नाही, तसंच आला, तसंच लागला जी कामाला जी लागला तसंच काम उरकूनच टाकलं सगळं. म्हणलं आता उरकून जावं म्हणलं, आता चहा पाणी करावं पुन्हा जाऊन. तोंड बी धुवलं नाही आज, तोंड ही धुवावं लागलं आता जाऊन. म्हणजे तोंड ही धुवलं. हो का चावी हा येतो आतरून मी. चवळ चवळ आतरावं लागेल आता, चवळ आतरतो आज. सगळ्याची चिखलं झाली नाहीत अजून कुणाची, चालू आहे थापायला, थापाय चालू आहेत अजून, झाले नाही चिखलं. माझा झाला अगोदर एक जण आलं नाही थापायला. वारं एक सुटलंय नुसतं, भार भारा वारच वाजायला लागलंय नुसतं. आईला वारं वारं वारं. हे आतुर येतो चवळ मी पाणी देतो बकेटीतल्या टाकून, हे बाळून तिकडं साशे धुवून ठेवले, बरं बाजूला काढावं लागेल चवळ आतरून. झाला चिखल म्हणून लवकर आज पाणी न्यावं आंघोळीला, हंडा भरून आंघोळीला पाणी न्यावं लागेल टँकर मधलं. टँकरमध्ये बी पाणी नाही. आला होतो पाणी भरायला, म्हणलं भरावं दोन चार खेपा न्यावे तर पाणीच नाही आता. पुन्हा ती आल्यावर विकास आणील पुन्हा पाणी. मग उलटून दिलं चिखलामध्ये वाटतंय, हौदामध्ये उलटून दिलं चिखलाच्या, पाणी संपलं त्याची. आता आणील एक खेप. ट्राली जोडलेली आहे, ट्राली इथं रिकामी आहे, इकडे हेड जोडलेला आहे खाली. आणील पाणी जाऊन. पाणी लागत आहे, लय लागत आहे चिखलाला पाणी. त्या तळ्यामधलं तर संपलंय पाणी, त्याच्यामुळं आता एकत्र एकत्रित पाणी चालू आहे म्हणायचं. भरलं भरला कॉक बंद करून टाकावा. एकच न्यावी खेप, बाटली राहिली भरायची. राव जावा आता. इकडला चिकटा संपला का काय नाही, संपला, थोडा राहिलाय म्हणायचं पलीकडे पोचतो.
चला आता पाणी आंघोळ करून घेतो. चहा प्यायचा राहिला. आता वाजले साडेआठ, पावणे नऊ झाले तर नऊ वाजलेत म्हणायचं, पाव नऊ. घेतो हांडा भरून. साधी आंघोळ फिंगोळ आता फ्रेश झालं. आता मग चहा प्यावा का काय करावं काय कळलं नाही आता. आता वाजले पावणे दहा वाजले तर बरोबर पावणे दहा वाजले तर आता चहा नाही पिणार डायरेक्ट, आता निहिरीच करणार आता. चालेल मग निहिरीच करावी आता डायरेक्ट. जेवायला चहा तर बांधलाय, मग आता निहिरी करावी. लाडू बिहीत खायला, वरण आणि चपाती खावी. आईने लाडू आणून दिले होते मला, बुंदीचे लाडू, चक्की लाडू लय छान लागते ती. ए चल मला जेवायला दे. जेवण हे करावं आता आणि फड लावावा. फड लावायचा राहिला फड. ह्याच्यात चपाती हे दोन्ही ह्याच्यात ठेवली. आता मुंग्या लय लागायला तिथं घरात, ह्याच्यामध्ये ठेवावं लागायला चपाती आम्हाला मेन कापडाच्या पिशवीमध्ये. नाही त्या घरात कशाला बी मुंग्या, चपात्याला बी मुंग्या, भाकरीला बी मुंग्या, सगळं थोडं बी खाली खरकटं सांडलं की त्याला बी मुंग्या लगेच लागायला लागल्यात, लगेच झाडून काढावं लागायले. नाही तर नुसत्या मुंग्या बेजार करायला लागल्या. आता कुठून यायल्यात की काय नाही की मुंग्या घरामध्ये नुसत्या मुंग्याच मुंग्या व्हायला लागल्या. आता म्हणलं आता जेवण करावं आणि फड लावावं, तेवढा फड बी लावून घेतो म्हणजे दिवसभराचं काम रिकामं होतं, म्हणजे दुपार आराम करायला येते. आता वाजले पावणे दहा. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब फॉलो करा. चुरली चपाती थोडं टाकलं वरण, आता अजून टाकतो थोडं वरण. वरण बी छान झालं या. असं खायचं आता, निहिरीच म्हणायचं काय. जेवण करायला मस्त मजा येते असं चुरून खाल्ल्यावर. फडफीड लावला मग आता चिखल घेतला, चिखल घेतला, चिखलावर झाकलं, झाकून आलो. आता आता जावं लागेल ते दुसऱ्याचा चिखल झाकायचा राहिला, ती आलं नाही त्याच्यामुळं वारं लय सुटलंय. आता इकडं चिखल झाकावं लागेल जाऊन त्यांचा गारेवाल्याचा. त्यांचा झाकला नाही, इथंच आहे जेवाय गेले तर येतील आता जेवण करून झाकतील. आता मी जाऊन झाकतो त्यांचा चिखल. मामूचा चिखल झाकायचा राहिला होता, माझा झाकला, पाय धुले, पोरं धुलं तिथं. आता पाणी प्यावं म्हणलं, पाणी पिऊन पाणी पिऊन आलो, तंबाखू खाल्ली, म्हणलं आता झाकावं. तर महादूला सांगितलं तिथं थांब म्हणलं, मला चवाळ धरू लाग, चिखल झाकवत म्हणलं आपण. बरं म्हणलं या. इकडे वीसच्या खिडक्या करायला लागला, वीसच्या म्हणजे ही खालीवरी करायला लागला, ही ठोकळा खालीवरी करावं लागतंय, पालटं म्हणजे वाळत आहे त्याच्यामुळं खाली खालीवरी पंच्याहत्तर रुपयाला हजार असते खालीवरी करायला ही फड. आता जातो झाकतो, वाळून गेला का किंवा वाऱ्यानं तवर हडकाला काय की काही चवाळा झाकावं लागेल. त्यांचा इलाका आहे, मामूचा इलाका आहे, थापलेले फळ हे सगळे झाकतो वाळला. ए ये महादू, बाबा कडकला काय रे? आहे का थोडा कडकला का? चवाळ तर काय बाबा, लयच भारी आहे मामू. मामू काय आले नाही तर रोजा नाही म्हणले झापा म्हणून मग तर ती दिसायला ना लांबणीच धर असा. हा असं धरा, ती तोंड धरा. बघ वाळला आहे. आता एका साईडनं दगड ठेवा, इथं ठेवू काहीतरी, इथला दगड ठेव. हे पुरत नाही तेवढं चवाळ एवढं काय काहीतरी घे बरं एक एक दगड फिगड काहीतरी टाक दगड ह्याच्यावर. नसता झाकला ना अजून थोडे वेळ नुसता तुडू तुडूच घ्यावा लागला असता काय. तुडू तू थांब थांब काढ ना ती इट काढ, इट काढ हे असं म्हणजे. आता ह्याच्यावर टाक इट. टाक. ती मायक आहे, हवा सुटली की घे ती इट एकचीच. हम्म इथं पायापाशी टाक. अंगात नाही. हम्म. बस राईट. दगड कुठे गेला? आता कशाला उडत आहे? हम्म. वार सुटलंय नुसतं दुनियाचं. झाकला आता चिखल, झाकला सगळा चिखल. आता वाऱ्यानं उडत नाही. दगडे फिगडे ठेवले तर आता मामू कवा येतील तेव्हा अजून थोडं पाणी मारतील त्याच्यावर, नाही तर उद्याच्या लय हडकल. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आता जायला लागलो, झाली सुट्टी माझी. सुट्टी माझी सुट्टीच नसती आहे. काही असला फड लावायचा राहिला एक. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. झालं घरी आता मी जरा आराम करतो, लय ऊन पोळायला लागले तोंडावर. आता दोन तीन वाजले तरी पण.